अ, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या नवीन युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मला एका मित्राने कमेंट केली होती की पोलीस पाल्यबद्दल सर, सर थोडीशी माहिती सांगा की पोलीस पाल्य सर्टिफिकेटसाठी काय महत्त्वाचं लागेल आणि ते पोलीस पाल्य सर्टिफिकेट काढण्यासाठी कोणती गोष्टीची असेल आणि पोलीस पाल्य सर्टिफिकेट असेल तर पोलीस भरतीला किती टक्के आरक्षण मिळतं, तर याबद्दल सर्व माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. जे पण आपले पोलीस भरती करणारे मित्र आहेत, अ, ज्यांना पोलीस पाल्य म्हणजे ज्यांचे वडील प-, पोलीस होऊन रिटायर झालेले आहेत, अशा प्रत्येकाला हा व्हिडिओ शंभर टक्के उपयुक्त असणार आहे. कुणाला माहिती नसेल की कोणी तशा प्रकारचं सर्टिफिकेट काढलं नसेल, ते कसं काढायचं त्याबद्दल मी संपूर्ण माहिती आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण त्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो बघा, आपण आता काय केलंय, चार्टमध्ये आपण व्हिडिओ तयार करणार जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर करून जातील. अ, पहिली गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की पोलीस पाल्य जे आहेत त्यांना आरक्षणामध्ये तीन टक्के आरक्षण मिळतं. जेवढे पण माझे मित्र आहेत, अ, जे पोलीस पाल्यामधून भरणार आहेत तर त्यांच्यासाठी आरक्षण हे तीन टक्के असणार आहे. आणि भरपूर जण म्हणतील की तीन टक्के काय, तर ते, ते, अ, पहिल्यापासूनच ते तीन टक्के आहे. आणि ह्याच्यामध्ये जर तर पोलीस पाल्य सर्टिफिकेट काढण्यासाठी काय करावं लागेल की, अ, आप-, तुमचे ज्या ठिकाणी तुम्ही सी पी असेल किंवा एस पी असेल, सी पी एस पी म्हणजे कमिशनरेट किंवा एस पी म्हणजे सुपरिटेंडेंट, म्हणजे गा-, गावा ग्रामीण भाग असेल किंवा सिटी भाग असेल, असे कुठल्याही तुम्ही त्या, अ, तिथल्या, अ, ऑफिसला जाऊ शकता. आणि त्या ऑफिसला गेल्यानंतर त्या ठिकाणी जे आवक जावक असतं, आवक जावक जे असतं ते आवक जावकमध्ये त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणचा एक शंभर रुपयाचा एक बॉन्ड घेऊ शकता. ते बॉन्ड तुम्ही तुमच्या वडिलांच्या नावाने घ्यायचा आहे, तो पूर्ण भरायचा आहे आणि त्यासाठी काही, अ, तीन ते चार फोटो लागतात, ते फोटो एक त्या ठिकाणी द्यायचे आहेत. आणि ह्यासाठी मित्रांनो की तुमचे जे, अ, प्रमोशन असेल तुमच्या वडिलांचं जे असेल तुमचे ते, अ, पी सी पासून ते ए एस I पर्यंत असणं गरजेचं आहे. जर एखादं कोण पी एस I झालेले असतील, अ, तर मात्र, अ, अशा वे-, वेळेस कुठल्याही प्रकारचं त्यांना आरक्षण आता, आता तरी लागू नाहीये. तर हे जे आरक्षण आहे ते पी सी पासून ए एस I पर्यंत जे पण कोणी भरती होऊन रिटायर होतात अशा व्यक्तींसाठीच असणार आहे. आणि ह्याच्यासाठी हे जे बॉन्ड आहे ते बॉन्ड जमा करणं, त्यासोबत त्या तुम्हाला जे रिटायर झाल्यानंतर रिटायरमेंटचे जे कार्ड मिळतं ते रिटायरमेंटच्या कार्ड त्या ठिकाणी, त्याची झेरॉक्स त्या ठिकाणी या बॉन्डला ते जोडायचे आहे. आता भरपूर जणांनी रिटायरमेंटचं कार्ड काढलेलं नसतं, तर रिटायरमेंटचं कार्ड काढ-, काढण्यासाठी काय करायचं, फक्त एक अर्ज द्यायचा आहे, अर्जासोबत तुमचे तीन ते चार फोटो द्यायचे आहेत आणि ते अर्ज जमा केल्यानंतर एक चार ते पाच दिवसामध्ये तुमचं ते रिटायरमेंटचं कार्ड भेटून जातं आणि त्याची झेरॉक्स ह्या ठिकाणी ह्या तुम्हाला, तुम्हाला या, अ, त्या बॉन्डला लावायची आहे. आणि सोबतच तुमचे वडील ज्या ठिकाणी रिटायर झालेले आहेत, असं जर रिटायर झाले तर जी आर, तर जी आर त्या ठिकाणी तुम्हाला जोडायचा आहे. आता म्हणजे त्याच्यामध्ये कसं असतं, नमूद असतं की तुम्ही शेवटला ज्या पोलीस स्टेशनला तुम्ही रिटायर झालेला आहात तर त्या ठिकाणच्या जे जे पी आय असतील किंवा त्या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी एक सर्टिफिकेट मिळतं. ते सर्टिफिकेट आणि हा जी आर यासोबत या बॉन्ड सोबत जोडायचा आहे. या प्रोसेसला साधारणतः आठ ते पंधरा दिवस लागतात आणि ते आठ ते पंधरा दिवसामध्ये तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळून जातं. आता ह्या सर्टिफिकेटचा फायदा असा आहे मित्रांनो की पोलीस पाल्य जी मुलं आहेत ते प्रमाण म्हणजे जेवढे आपल्याला वाटतं तेवढे नाही आहेत. भरपूर पोलीस जे आपले जे बंधू आहेत ते भरपूर जे मुलं आहेत ते पोलीस भरतीमध्ये सहसा जास्त करून उतरत नाहीत. त्याच्यामुळं ह्याचा फायदा जे कोणी पोलीस भरती करणारे इच्छुक असतील, जे ज्यांचे वडील रिटायर झालेले आहेत, आई किंवा वडील रिटायर झालेले आहेत, अशा वेळेस मात्र ते याचा फायदा उचलून घेऊ शकतात. जेणेकरून तुम्हाला ज्या ओपन मधनं फॉर्म भरण्याच्या ऐवजी याच्यामध्ये तुम्ही ते एक्स्ट्राचे जे तीन टक्के आरक्षण मिळतं पोलीस पाल्य म्हणून, ते तीन टक्केचं आरक्षण तुम्ही शंभर टक्के घेऊ शकता. या अशा प्रकारची प्रोसेस आहे मित्रांनो. तुम्ही जेवढं लवकरात लवकर काढलं तेवढं बरं होईल, कारण की जाहिरात म्हणजे जी जाहिरात येणार आहे त्या जाहिरातच्या साधारणतः एक दिवस आधीपर्यंत तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. कारण की समजा आज जर जाहिरात निघाली ते सर्टिफिकेट उद्या जर आलं तर मात्र ते शरीर या ठिकाणी म्हणजे ते सर्टिफिकेट या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार नाही. त्याच्यामुळं जाहिरात निघायच्या कमीत कमी एक दिवस आधी तरी तुमच्याकडे हे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आता सुद्धा तुमच्याकडे वेळ आहे मित्रांनो, जाहिरात यायला साधारणतः आणखी पंधरा वीस दिवस किंवा किमान एक महिना सुद्धा लागू शकतो. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही या प्रोसेसची फाईल करून घ्या, जेणेकरून तुमच्या ह्याच भरतीला तुम्हाला या पोलीस पाल्य सर्टिफिकेटचे किंवा ह्याचा हे तीन टक्के आरक्षणाचा तुम्हाला लाभ भेटू शकतो. आजचा व्हिडिओ एवढाच आहे मित्रांनो. ह्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला पूर्णतः माहिती देण्याचा प्रयत्न करू. आजचा व्हिडिओ एवढाच. जय हिंद.